राजेंद्र घरत सर आहेत. या स्पर्धेला खरं तर एक विशेष सहकार्य राहिलं, नियोजन राहिलं, बऱ्याच गोष्टी त्यांच्या वतीनं आपल्याला पाहायला मिळाल्या आणि एक उत्कृष्ट पंच म्हणून आपण तालुक्यामध्ये सर्वाधिक टुर्नामेंटमध्ये त्यांचं योगदान पाहतो. त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. सन्माननीय उरण अंपायर असोसिएशनचे खजिनदार राजेंद्र घरत सरांचा यथोचित मान सन्मान केला जातो. एकदा जोरदार टाळ्या आपल्या या पंचांसाठी आपण या ठिकाणी देऊयात.
नक्कीच आपण पाहतोय राजेंद्र घरत सरांचा सन्मान या आयोजनाचे आयोजक करतायत. आज संपूर्ण टीमला ज्यांना एकवटण्याचं काम केले ते राजू सरांचा सन्मान केला जातोय. तदनंतर आपण बोलूया.
तदनंतर आपण पाहतोय आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांचं मराठीचं समालोचन आपल्याला ऐकायला मिळालं आणि क्रिकेट समालोचन सोडलं तर एक युवा शिवशाहीर म्हणून ज्याची ओळख आहे अशी आमच्या भेंडखळ गावातील उमंग भोईर यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. एकदा जोरदार टाळ्याने आपण उमंग यांचं कौतुक करूयात. या स्पर्धेच्या माध्यमातून आजच्या रजनीमध्ये त्यांचा आपण आवाज ऐकला, त्याबद्दल त्यांचं मनापासून आणि मनाच्या अंतःकरणापासून आपण आभार व्यक्त करतोय. तदनंतर आजच्या या स्पर्धेमध्ये खास करून मैदान स्वच्छ असेल, रोलिंग असेल किंवा त्याकरता जे मेहनत घेतलेली आहे ते आमचे साजन यांचं देखील आपण एकदा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी कौतुक करूया. ज्यांनी ज्यांनी आपल्याला आर्थिक सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी आपल्याला या मैदानासाठी या नियोजनासाठी मेहनत घेतली, ज्यांनी ज्यांनी आपल्याला वस्तू स्वरूपात देणगी दिल्या आणि ज्या माणसाने आपल्याला सहकार्य केलंय पण त्यांचं नाव आपल्या तोंडातून चुकून आलं नसेल अशा सर्वांसाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्याने आपण सर्वांचं आभार व्यक्त करूयात.
नक्कीच नक्कीच. आणि तदनंतर अगदी आपण पाहतोय ज्यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळाला आहे या संपूर्ण रात्रीमध्ये, अगदी ज्यांचा आपण पाहिलं गेलं तर द्रोणागिरी भूषण, तदनंतर अगदी कुलाबा जीवन गौरव पुरस्कार प्राप्त असे या तालुक्यातील रायगडातील सुप्रसिद्ध निवेदक म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते असे आतिश पाटील सरांचा हा सन्मान केला जातोय. आवाज उरणचा, आवाज रायगडचा, आवाज आपल्या हक्काचा, आवाज आपल्या उरण तालुक्याचा आतिश पाटील सरांचा आणि त्यांचा हा सन्मान केला जातोय. आवाज आवडला असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या हक्काच्या माणसासाठी, आपल्या हक्काच्या कलावंतासाठी. आतिश पाटील सर पागोडे, अगदी रायगडामधील सुप्रतिष्ठित निवेदक आपण पाहतोय आतिश पाटील सर.
अर्थात प्रत्येक कार्यक्रमामध्ये मात्र अग्रेसर कला, क्रीडा, सांस्कृतिक विभाग या प्रत्येक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असणारे आपण पाहतो अतिशजी पाटील यांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय. रायगड अर्थात रायगडातील एक नामांकित त्यांच्याकडे निवेदक, सूत्रसंचालक, अँकर अशा विविध भूमिकेमध्ये त्यांना सातत्याने आपण कार्यक्रमामध्ये पाहतोय. त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद आपण आयोजकांच्या वतीने मानूया की त्यांनी आपल्या या स्पर्धेला या समालोचन रूपी सेवा दिली आहे. धन्यवाद.
नक्कीच खूप मोठी सेवा आपल्याला पाहायला मिळते त्यांच्या माध्यमातून आणि अगदी ही सेवा दिली जाते. पहा, प्रत्येकाच्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्रामध्ये सेवा देण्याचं काम केलं जाते आणि तीच सेवा आज आमच्या हातून घडली जाते समालोचनाच्या माध्यमातून. त्या संपूर्ण कलावंताचा सन्मान केला जातोय. चांगली क्रिकेटची ही स्पर्धा आपण अनुभवतोय. उपस्थित मान्यवर आणि प्रत्येक गुणलेखकाच्या माध्यमातून ही स्पर्धा आज खेळवली जाते. प्रत्येक खेळाडूने चांगला खेळ केलाय. आज डे नाईट प्रत्येक खेळाडू आपल्या गावासाठी, आपल्या संघासाठी खेळ करतोय आणि त्यामधलेच एक प्रत्येक तलागलातील खेळाडू आज गावासाठी खेळ करतात, पण या रायगडामधील खेळाडू आज एका स्टेट लेवलला खेळ करावा त्यासाठी प्रत्येक जण झुंजतोय. प्रत्येक गावामधून एक एक खेळाडू आज व्यावसायिक खेळाडू म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते. मग मोठी मधून अंकेश असतील, एकीकडून ध्रुवीत आपल्याला पाहायला मिळतात, त्यानंतर नावा टीम म्हटले तर मनीष आहेत. असे काही खेळाडू आज व्यावसायिक खेळाडू खेळ करतात. तेच खेळ खेळत असताना आज स्टेट लेवलला ISPL ला आज आपल्या रायगडातील 3 खेळाडू खेळ करतात. यंदा 3 गेलेत, पुढच्याला 3हून जास्त जातील. याकडे कसं लक्ष केंद्रित केलं जाईल हे देखील पाहणं प्रत्येक खेळाडूंना गरजेचं आहे.
बरं, आपण पाहतोय मंचकावर विष्णू आणि स्वप्नील. गेली 4 रात्रींमध्ये आपल्या या दोन्ही मुलांनी, या तरुणांनी आपल्या आयोजनाला फार मोठं सहकार्य केलंय. या मंचकावर लागणारी सगळ्या गोष्टी आहेत की नाही अगदी योग्य जागेवर ठेवल्या आणि आपल्या सर्व आयोजकांचा सन्मान असेल, मान्यवरांचा सन्मान असेल, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रोव्हाइड केल्या, त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. चलूया, या स्पर्धेचा मुख्य बक्षीस वितरण सोहळा आपण या ठिकाणी सुरू करतोय. चारी गुणलेखकांचा आपण एकदा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी आपण कौतुक करूयात. आज स्पर्धा उशिरा संपते, ते घरी गेलेले आहेत, पण आपण त्यांना हा सन्मान या ठिकाणी घरपोच आपण नक्कीच पाठवणार आहोत.
मिनेश भोईर देखील जोडले होते गुणलेखकाच्या भूमिकेत. गुणलेखक म्हटलं समालोचनाच्या पाठीचा कणा आणि चांगलं गुणांकन ज्यानं केलं त्यांना आम्ही शब्दरूपी आभारी आहोत आणि तुमचा सन्मान आम्ही तुमच्या घरपर्यंत पोहोचवण्याचं काम करतील संपूर्ण संयोजक. एक चांगलं नियोजन सातत्याने शाखा वर्धापना दिनानिमित्त ही स्पर्धा घडवली जाते, पार पडली जाते आणि ही स्पर्धा आपण एन्जॉय करतोय. 365 दिवस या स्पर्धेची वाट पाहावी लागेल पुनश्च एकदा आणि एक भली मोठी स्पर्धा आपण पाहतोय. थोड्याच वेळात तुमच्या इथपर्यंत येणारा प्रत्येक खेळाडूचा वैयक्तिक प्राइज, मग उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, त्यांना बाय सायकल दिली जाईल. मालिका वीर, अगदी आपण पाहिलं तर ही चमचमणारी बाईक कोणाच्या गावामध्ये जाईल, कोणत्या खेळाडूलाही स्वप्नातील बाईक मिळेल. काही काने 1 2 3 4 कमवल्यात, पण प्रत्येकाचं अजून एक बाईक कमवण्याचं स्वप्न आहे. ते स्वप्न कुठेतरी या स्पर्धेमधून पूर्ण होईल का या खऱ्या अर्थानं बाईककडे देखील प्रत्येक खेळाडू असंच वाट पाहतले असेल. अगदी जाऊया पुन्हा एकदा पुढील प्राइज डिस्ट्रीब्युशन करूया. तिथं आवाज ऐकूया आतिश पाटील सर.
येस, चलूया आपण आता मुख्य बक्षीस वितरण सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करतोय. खरं तर 4 दिवसाची रजनी या स्पर्धेचं जर तुम्हाला नियोजन आवडलं असेल तर एकदा जोरदार जोरदार टाळ्या सगळ्या खेळाडूंच्या वतीनं झाल्या पाहिजेत. आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना माननीय मनोज शेठ भोईर साहेब आणि आपल्या गावच्या विद्यमान सरपंचांच्या नावानं हे चषक या ठिकाणी आयोजित केलं. गेली 37 वर्ष शिवसेनेचा प्रवास आपण शेवा गावामध्ये पाहिला. आजच 37वा शिवसेनेचा वर्धापन दिन आपल्या गावामध्ये साजरा केला. आपल्या सर्वांच्या वतीनं या तमाम शिवसैनिकांना वर्धापन दिनाच्या जोरदार टाळ्यांनी आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊयात. या शेवटच्या सामन्यामध्ये ज्यांना मॅन ऑफ the match म्हणजे समोरच्या संघाला रोखून धरलं तो अर्थातच मॅन ऑफ the मॅचचा विनर आहे बोरी संघाचा यश श्रेयश.
चला, श्रेयस ठरलाय फायनलच्या मॅचचा मॅन ऑफ the match आणि मी मॅन ऑफ the मॅचचा किताब देण्यासाठी विनंती करतोय राजेंद्र घरत सरांना की आपल्या शुभ हस्ते आपण यश यांना फायनलचा मॅन ऑफ the मॅचचा किताब द्यायचा आहे.
मी विनंती
जोरदार आणि नक्कीच यश श्रेयस यांना इथून मॅन ऑफ the match मिळाली आहे. ती श्रेयस आपली मॅन ऑफ the match dedicate करतायत ओम म्हात्रे यांना. त्यांचा खेळ चांगला झाला तर ओम यांना विनंती करतोय आपण देखील यायचं आहे.
आपल्या एका नवोदित खेळाडूला डेडिकेट केली जाणारी ही ट्रॉफी मी श्रेयसलाच विनंती करेन की आपण ही ट्रॉफी डेडिकेट करायची. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अगदी पहा, अगदी ही मॅन ऑफ the मॅचची किताब समर्पित केला जातोय ओमला. युवा खेळाडू आहेत, चांगला खेळ पाहायला मिळतोय. ओम आणि श्रेयस, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. वेल प्लेड आणि असाच खेळ करत राहा आपण. आणि बोलूया.
तदनंतर वैयक्तिक पारितोषिक, सुरुवातीलाच आपण अनाउन्समेंट केलं होतं की वैयक्तिक पारितोषिकांमध्ये फायनलच्या सामन्यांचं गुणांकन पाहिलं जाणार नाही किंवा घेतलं जाणार नाही. मग उत्कृष्ट क्षेत्ररक्षक असेल, उत्कृष्ट गोलंदाज असेल, उत्कृष्ट फलंदाज असेल किंवा मॅन ऑफ the series असेल, या संपूर्ण गुणांकनामध्ये फायनलमध्ये तुम्ही धावा केल्यात, विकेट घेतल्यात, कॅच घेतल्यात, याला काहीच महत्व नाही आहे. सेमीफायनल राऊंडपर्यंत ज्या ज्या खेळाडूच्या धावा आहेत, विकेट्स आहेत, अशाच खेळाडूला वैयक्तिक पारितोषिकांचं गुणांकन आपण केलेलं आहे. तर तदनंतर आपण या स्पर्धेतला सर्वोत्तम क्षेत्ररक्षक, सामने केवळ फलंदाजीनं जिंकता येत नाहीत, सामने गोलंदाजीनं जिंकता येत नाहीत, तुमची या विकेटवर आणि या मैदानावर क्षेत्ररक्षणामध्ये देखील हुकूमत असावी लागते. आणि म्हणूनच ज्याच्या बळावर आपण समोरच्या संघाला मात देऊ शकलो, ज्यानं समोरच्या संघाचं डावपेच उद्ध्वस्त करून ज्यानं स्पर्धेतील सर्वोत्तम क्षेत्ररक्षक हे अवॉर्ड जिंकलेलं आहे, त्याचं नाव announcement, best fielder of the tournament आवरे संघाचा आहे best fielder of the tournament आवरे संघाचा चिराग. चिराग या, एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करू मी विनंती करेन. सन्माननीय अनंत घरत आणि स्वराज ठाकूर यांना मी विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते best fielder of the tournament, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चिरागसाठी. या स्पर्धेतला सर्वोत्तम क्षेत्ररक्षक.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षक चिराग, चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळाला आहे. पुढील वैयक्तिक प्राइज असेल.
तदनंतर स्पर्धेतील सर्वोत्तम गोलंदाज, best bowler of the tournament, ज्यानं सर्वाधिक विकेट घेतलेल्या आहेत आणि या समोरच्या संघाला ज्यानं आपल्या गोलंदाजीतून बॅकफूटवर पुश केलं त्याला man of the series, man of the best bowler of the tournament, त्यांना ही स्पोर्ट्स सायकल रितेश कुमार म्हात्रे आणि एक आकर्षक चषक या ठिकाणी देण्यात येईल. या स्पर्धेतला सर्वोत्तम गोलंदाज ज्यानं 7 विकेट टिपलेले आहेत, आहे का कोण? बोरी संघ, नावं घ्या ना पटापट.
आवाज थांबले थोडे.
आवरे आहे का तुमच्यामध्ये? बोरी, मोठी जुई, येस येस येस, ज्यानं उरण प्रीमियर लीग गाजवली आणि तदनंतर आजच्या प्रतियोगितेमध्ये देखील त्यानं आपल्या गोलंदाजीचा ठसा उमटवला, तो मोठी जुई संघाचा धनेश कामोटकर.
पहा धनेश कामोटकर, खूप मोठं नाव, अगदी डाव्या हाताचा प्रामुख्याचा गोलंदाज आहे मोठी जुईकरांचा आणि चांगलीच गोलंदाजी हाताळली आहे, ज्याच्या गावामध्ये जाईल ही बायसायकल.
मी विनंती करतो निहाल घरत आणि निहाल घरत, विकासजी घरत साहेबांना विनंती राहील की आपणही या ठिकाणी ही खेळाडूला ट्रॉफी प्रदान करायची आहे. धनेशसाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या. या स्पर्धेतला सर्वोत्तम गोलंदाज ज्यांना टिपल्या 7 विकेट्स. तदनंतर स्पर्धेतील सर्वोत्तम फलंदाज आता तरी कोणाचं जजमेंट आहे का? बेस्ट बॅट्समन विवेक, अजून योगेश, योगेशने किती काढल्या या बाजूला? ज्यांना आपल्या बॅट मधून तब्बल 106 धावा ठोकल्यात, तब्बल 106 धावा ठोकल्यात, तो ठरला best batsman of the tournament बोरी संघाचा विवेक.
विवेक ठरला या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज. षटकार चौकार ठोकलेत, सिंगल डबल संघाला पुढे नेलं आहे.
रितेश कुमार म्हात्रे, अनुज घरत आणि प्रतीक घरत यांना मी विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक द्यायचं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत विवेकसाठी. तमाम गोलंदाजांची गोलंदाजी तोडणारा फोडणारा विवेक ठरला स्पर्धेतील सर्वोत्तम फलंदाज.
सर्वोत्तम फलंदाज अगदी षटकार चौकारानं विवेकचा खेळ पाहायला मिळाला आहे. अगदी होनेश्वर बोरी संघामध्ये चालले आहे उत्कृष्ट फलंदाजाचा आकर्षक चषक आणि ही बायसायकल. तर नक्कीच टाळ्याने स्वागत करायचं आहे. चांगला खेळ पाहायला मिळाला आहे. Best batsman of the tournament Vivek. चित्र टिपले जात आहेत. चांगला खेळ बलप्लाट विवेक. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जाऊया पुन्हा एकदा आपण सांघिक प्राइजकडे वळूया.
तदनंतर आपण जातो मुख्य बक्षीस वितरण सोहळ्याकडे, ज्यामध्ये तब्बल या स्पर्धेमध्ये 40 संघांनी सहभाग घेतला. 35 संघांना माघारी परतावं लागलं. त्या 40 पैकी टॉप 5 मध्ये पोहोचलेला आणि 5व्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला. मी विनंती करेन मानकेश्वर केगाव संघाच्या खेळाडूंना की आपण पारितोषिक घेण्यासाठी मंचकावर यायचं आहे.
किती जण येतात त्यावर आहे ना?
मस्त फोटो, एक नंबर फोटो.
चला या मानकेश, चला पा, तुमच्यासाठी आम्ही इथं पूर्णपणे संयोजकांनी नियोजनबद्ध काम केलं आहे बसण्यासाठी.
चला केगाव संघ या लवकर, सगळ्यांनी यायचं, सगळ्यांनी. बरं, केगाव संघासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 5व्या क्रमांकाचा मान, 5th position.
प्रतीक ठाकूर आणि त्यांचे संपूर्ण शिलेदार इथं आपण पाहतोय सिद्धेश असतील, तदनंतर संदेश, पियुष, हे संपूर्ण टीम आली आहे, पूर्ण स्क्वॉड आहे, आतिश देखील आहेत. खाली बसायचं आपण, तुमच्या इथं जागा ठेवली इथपर्यंत या आपण. आतिश दा, हा अरे इथे बसण्यास जागा ठेवली, हा तुम्ही खाली बसायचं आहे.
येस, केगाव संघाचा खेळ आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या आपल्या या केगाव संघाच्या सर्व खेळाडूंचं कौतुक करूया.
नक्कीच चांगलाच खेळ पाहायला मिळाला आहे केगाव टीमचा आणि या स्पर्धेमध्ये सहभागी जाऊन 5व्या क्रमांकाचा मान पटकावला आहे. अगदी माजी आमदार आणि सरपंच चषकाचा हा मानाचा कर्णक अगदी मानकेश्वर केगाव मध्ये जाताना पाहायला मिळतोय. जोरदार टाळ्याने स्वागत करायचं आहे. टाळ्या कमी पडता कामा नये.
माजी आमदार तथा सरपंच चषक 2025 चा पाचव्या क्रमांकाचा मान हा केगाव संघाला या ठिकाणी जातोय. माणकेश्वर केगाव, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप साऱ्या शुभेच्छा. तदनंतर आपण चौथ्या पोझिशनवर जाऊया. चौथा क्रमांकाचा मान, रोख कॅश प्राइज 25,000 व आकर्षक ट्रॉफी चौथ्या पोझिशनवर आहे निर्जा 11 न्हावा. मी
नक्कीच
न्हावा संघ इथून गेला, मला वाटतं पॅकर्स या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करतोय.
त्यांचे नक्कीच आमचे पॅकर्स आपण पाहतोय डोंगरी गावातील आशू, तदनंतर आमच्या भेंडखळ गावातील संदेश भोईर. नक्कीच आज फेसबुक ग्रुप निर्जा 11 नावा टीम आपण पाहतोय. नक्कीच त्याचे दोन शिलेदार आहेत. संदेश दादा अगदी चला त्याचे मित्र परिवार या आपण घे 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 संदेश दादा, ए आशुदा उचल, संदेश दा
एस न्हावा संघाचं एकदा जोरदार टाळ्याने आपण कौतुक करू.
नावा टीमचं मोबाईल.
40 संघांमधून टॉप 4 मध्ये निर्जा 11 न्हावा संघ राहिलाय, त्याचं आपण एकदा जोरदार टाळ्याने कौतुक करू. अभिनंदन निर्जा 11 न्हावा संघ, कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
नक्कीच कॅमेऱ्याकडे पाहायचं आहे. नक्कीच ट्रॉफी ही डोंगरी गावात जाते की भेंडखळ गावात जाते हे देखील प्रश्नचिन्ह असेल. नंतर
चला, बँड बाजे आलेले आहेत. तदनंतर आपण बघतोय
संदेश सावकाश.
थर्ड पोझिशन, तिसरा प्राइज, तिसरा क्रमांक नूर 11 आवरे.
नक्कीच नूर 11 देवा ग्रुप आवरे या आपण या टीम विषयी सांगायचं झालं तर अगदी 3 रजनी ज्यांना गाजवून सोडल्यात. वाईल्ड कार्ड एंट्रीवर आले होते पहा, अगदी सरपंच ट्रॉफी मोठी जुई, तदनंतर सरपंच ट्रॉफी अगदी आपण पाहिलं तर मुलेखंड, आणि इथून मात्र सरपंच ट्रॉफी सेवा अगदी फॉर्मात असलेला संघ आपल्याला पाहायला मिळतो. आतिश सर
हे जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया नूर 11 देवा ग्रुप आवरे, थर्ड पोझिशन, रोख कॅश प्राइज 25,000 रुपये आणि आकर्षक ट्रॉफी. मान्यवरांच्या शुभहस्ते ट्रॉफी दिली जात आहे. आवरे संघाचा खेळ आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सुपर खेळ, अगदी फॉर्मात असलेला संघ आहे, भल्या भल्याना घाम फोडलाय आज त्यानं, मात्र आज त्यांना तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावा लागलाय. नक्कीच क्रिकेट आहे, हार जीतचे पडाव आहेत, पण अभिमानाने सांगणार तुम्ही की आजच्या ह्या तिसऱ्या रजनीतील आम्ही ट्रॉफी वाजत गाजत अगदी आपण पाहतोय आवरे गावामध्ये जाताना पाहायला मिळतंय. आवरेकरांचा खेळ आवडला असेल तर क्रीडा चाहत्यांना विनंती आहे जोरदार टाळी स्वागत करायचं आहे. उरण विभागातील, उरण पूर्व विभागातील एक दमदार संघ आपण पाहतोय.
हे अभिनंदन आवरे संघ,
वेल प्लेड.
कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
तदनंतर पुढील प्राइज सेकंड पोझिशन, दुसरा क्रमांक. नो डाऊट काही अंशी तो कमी पडला, पण या संपूर्ण स्पर्धेमध्ये त्यांचा खेळ प्रेक्षकांच्या मनामध्ये उतरला. अंततः काही चुका झाल्या असतील त्यांना रोख कॅश प्राइज 50,000 रुपये व आकर्षक ट्रॉफी. अक्कादेवी मोठी जुई सेकंड पोझिशन, दुसरं प्राइज, दुसरा क्रमांक, रनर अप. येस मित्रांनो, तुमच्या संकटामध्ये टाळ्या पाहिजेत.
जय
जिंकलोय ना आपण, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मोठी जुई संघासाठी.
मोरया.
या स्पर्धेतला हा दुसरा क्रमांक, रोख कॅश प्राइज 50,000 व भव्य आकर्षक ट्रॉफी.
चांगला खेळ. बँड जरा कुठनं आलाय? पहा, तयारीमध्ये आलेलात का? होरेश्वर बोरी तयारी आहे तुमची.
आणि त्यानंतर या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू कोण आहे? बाईकचा विनर कोणाला मिळेल बाईक? कोणाला मिळेल बाईक? या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू, बेस्ट, बेस्ट, आवाज आहे की नाही? Best, best player of the tournament, ज्याने 4 विकेट घेतलेत, ज्यानं फक्त 4 विकेट घेतलेत. आता बोला, ज्यानं 4 विकेट घेतलेत, तब्बल 113 धावा ठोकल्यात, 133 पॉइंट आहेत, तो आहे या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू प्रतीक ठाकूर गुटू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
वेल प्लेड गुड्डू. पहा, स्वप्नातील
टाळ्यांचा आवाज कमी होऊ देऊ नका.
बाईक ज्यानं पटकावली आहे, ज्या बाईक कडे प्रत्येक खेळाडूला अगदी आकर्षक असते की मला मिळावी, ती ज्यानं स्वप्नातील पहिलीच बाईक ज्यानं पटकावली, आता त्याच्या नावापुढे देखील the biker man Pratik Thakur असं बोललं जाईल, संबोधलं जाईल.
जरा प्रतीकचा खेळ आवडला असेल तर प्रतीकसाठी एकदा जोरदार टाळ्या. अनेक विक्रम केले, अंततः सरते शेवटी आपल्या हातामध्ये ती गोष्ट आली जिच्यासाठी प्रत्येक खेळाडू खेळ करतो. मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी प्रतीक ठाकूर उर्फ अर्थातच सर्वांचा गुड्डू. तर प्रतीक या जाणून घेऊया, गुड्डू काय वाटतंय, काय भावना आहेत? बाईक मिळाली आहे,
खूप आनंद आहे, पण मॅच हरलो, थोडंसं दुःख आहे.
मॅच हरल्याचं दुःख असणारच. आपल्या वैयक्तिक बक्षिसापेक्षा आपल्याला चॅम्पियन बनणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. ही आपल्या स्वप्नातली मला वाटते पहिली बाईक असावी. पहिली बाईक आहे, पहिल्या बाईकसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
जोरदार टाळ्या, टाळ्या प्लीज कमी पडता कामा नये.
फार मोठी कारकीर्द राहिली, 5 षटकार, 6 षटकार, 7 षटकार, पण ही गोष्ट त्याच्या आयुष्यामध्ये कधी आलीच नव्हती. पहिली बाईक मिळते, काय भावना आहेत, कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय. ही टुर्नामेंट मी कधी आता विसरणार नाही, कारण का या टुर्नामेंटपासून माझी मला वाटते सुरुवात झाली.
बरं, ही बाईक जी आहे ही कोणासाठी डेडिकेट करणार?
डेडिकेट करायची काही गरज नाही, कारण का ही सर्वांची बाईक आहे. आता तर एवढेच आहेत, अजून गावात खूप आहे.
बरं प्रतीक, तुझे चाहते भरपूर असतील, प्रतीक कोणाचा चाहता आहे टेनिस बॉल क्रिकेटमध्ये?
हॅलो, आकाश तारेकर,
आकाश तारेकर आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळाडू आयकॉन
रोहित शर्मा.
रोहित शर्मा, क्या बात.
हिटमॅन, हिटमॅन
आई, इथे बऱ्याच जणांना आग लागली असेल,
नक्कीच.
पण प्रतीकसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू. चला मान्यवरांना विनंती आहे की आपण एक स्टेप खाली जाऊया आणि तिथे बाईक देऊया. प्रतीकचं एकदा जोरदार टाळ्याने आपण कौतुक करूयात. नाही, ती बाईक तिथे देते, परत वरती येते. ती बाईक नको द्यायला, त्याचा फोटो होईल ना. झाला आता उजेर, आता उजेर झालाय. हेच आपल्या क्रिकेट कारकिर्दीतल्या पहिल्या बाईकवर प्रतीक ठाकूर बसलाय आणि त्याला आपण जोरदार टाळ्यांनी शुभेच्छा देऊयात. यापेक्षा तो आनंद काय असेल. फार प्रदीर्घ वाट पाहावी लागली या क्षणाची प्रतीकला. फार मोठ्या स्पर्धा गाजवल्या, पण अंततः ती गोष्ट आली आहे. प्रतीक ठाकूर ठरलाय या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू.
या प्राइज नंतर आपण जाऊ या 40 संघांच्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख यांच्या स्मृतींना अभिवादन करून नवीन शेवा गावाचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास. माजी आमदार व सरपंच चषक 2025 चा अंतिम विजेता सर्वोत्तम संघ 40 संघांवर मात करून सुशांत तांडेल यांना विनंती करतो की आपण या मंचकावर या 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 अहो या. उरण प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वाचे यशस्वी आयोजक आणि सन्माननीय मनोहर शेठ भोईर साहेबांचे पर्सनल असिस्टंट जवळचे सहकारी सुशांत तांडेल यांना या ठिकाणी आपण विनंती करू की आपण अतिथी कक्षामध्ये यावं.
हॅलो,
आणि तदनंतर या स्पर्धेतला सर्वोत्तम संघ 40 संघातून एक किंग ठरला. एक इतिहास शेवा गावाच्या या मैदानावर ज्याने रचला तो अर्थातच लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभा मी जिंकणं नियतीला शक्य नाही. चॅम्पियन चॅम्पियन होनेश्वर बोरी. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण यायचं आहे.
चला या, जाऊ दे.
SSS champion
पावली पावली बोरीवरच्या लोकांना चांगलं संगीत.
रोख कॅश प्राइज 1 लाख रुपये, आकर्षक ट्रॉफी आणि जरा हिप हिप हिप
माझी कोणाला पावली गय, माझी कोणाला पावली, पावली बोरीचे लोकान ग, बोरीचे लोकान, बोरीचे लोकाना पावली, बोरीचे लोकान ग, बोरीचे लोकान.
स्पर्धेतील सर्वोत्तम संघ चॅम्पियन संघ होनेश्वर बोरी.
आई माऊलीचा
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
चॅम्पियन भुवनेश्वर बोरी. 40 संघांमधून एक एक अकेला शेर आया बोरी.
हात वरती, सर्वांच्या हात वरती, बजाव. हा जल्लोष आहे आमचा शिवसेना अर्थातच आदरणीय सन्माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मात्र हा मात्र आजचा हा सोहळा इथे संपलाय.